चाळीस फूट उंच जाणारी व्हरायटी आहे. लाल भेंडी व्हरायटी शेवग्याची सहा महिन्यात शेवग्याच्या शेंगा येते. बिना माती म्हणजे कोकोपीट पण नाही, नारळाच्या शेंड्यानं उगवलेलं ऑर्किड आहे. तर पाण्यावर येणार शेती पहा. काकडी की इंग्लिश?
काकडी इंग्लिश.
तर मित्रांनो हे सगळ्या शेवंतीच्या व्हरायटी. पांढरा जांभूळ बी इथं, पांढरा झेंडू बी.
आता तिन्ही पण व्हरायटी दोनशे पासष्ट क्रॉस आहे.
झाडू झाड राहतं काय? छोटे छोटे झाड नारळ आले.
सोने पप्पी गेरी.
पप्पी घे सोने नीट.
एकात्मिक फार्मिंग, इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीम.
Strawberry bye दिसली का?
भरती.
कुंड्यावर कुंड्या ठेवली.
नमस्कार सगळ्यांना, आम्ही आलोय कृषी प्रदर्शन पाहायला बारामतीला. आम्ही एकोणीस तारखेला आलो होतो इकडं मयुरेश्वर म्हणजे मोरगावच्या गणपतीचा स्टे केला रात्री. आणि आता वीस तारखेला शेवटचा दिवस आहे प्रदर्शनाचा, म्हणून आत्ता सकाळ सकाळीच निघलो कारण नंतर लई गर्दी होती. चला शेवटचा दिवस आहे ना, आधी आपण पहिल्यांदा गणपतीचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर लगेच आम्ही तिकडे जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, आम्ही काय काय मजा करतो आणि ते नेमकी काय काय म्हणजे आधुनिक शेतीबद्दल काय काय. तर चला, ही आमची गँग आहे, ही प्रसाद गडकरी पाटील गावची, हाता घेतले हो. हे ऋषी भाऊ, हा गुंजाळ आणि हे आपली सार्थक आवळ हो.
तुम्ही नका इकडे जाऊन, तुम्ही मागं पडता मग.
मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव.
गॅप केलेला होता ना.
डायरेक्ट हा गणपती ना अष्टविनायकांपैकी एक आहे आणि सगळ्यात एक नंबरचा गणपती हाच मोरगावचा मयुरेश्वर. फायनली आपलं दर्शन करून झालेलं आहे इथं मयुरेश्वरला मोरगावला. तर आता इथून बारामती म्हणजे ते कृषी जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर. आम्ही आता नाश्ता करून थेट तिकडे.
थांब ना. हो रान्ना.
तर मित्रांनो फायनली आम्ही कृषीकला इथं पोहोचलोय. तुम्ही पाहू शकता इथं प्रशस्त पार्किंग आहे, सगळी सगळी लई मोठी पार्किंग आहे.
सवय नाही एक.
तर चला जाऊ आता मध्ये.
सॉक्स घालून.
काही नाही विशेष.
देश विदेशातील शेती उपयुक्त मशिनरीचे.
हे अख्खे फुलं पाहायला लागली कंपनी का, एकच माय बरोबर आहे, बाकी अख्खे फुलं ते युवा उद्योजक अख्खे.
काळी मिरची.
ही आहे काळी मिरची सर.
दाखवायसाठी केलं जातं. किती मॅक्झिमम किती वाढू शकतो थोडक्यात.
भारी आहे. लाल भेंडी नाही, हायड्रोपोनिक शेती आहे नाही काही तर पाण्यावर येणार शेती आहे पहा. तर मित्रांनो, हे सगळ्या शेवंतीच्या व्हरायटी, सगळी शेवंती आहे. फुलबाई केवढं आहे ते?
हम्म.
येल नाही ते
हम्म? येईल नाही ते काकडी इंग्लिश.
काकडी का इंग्लिश झुकिनी.
लागते पुढे बघ की, डायरेक्ट बुडात लागते.
हा नाही, काळा कांदा तयार नाही व्हायला नाही.
हम्म, ते नाही.
तुर्की बाजरी. अरे पण मग ती कणीस केवढं राहते?
सुट्ट्या कसं काय?
कृष्णा ब्राऊन. अजून करते कमी त्याच्यावर चांगलं कवर.
काहीच गर्दी. माझा मला फोन करा.
पांढरा जांभूळ बी इथं, पांढरा झेंडू बी.
नाही चालणार हो.
सूर्य वाईट आहे का?
आता तिन्ही पण व्हरायटी दोनशे पासष्ट क्रॉस आहे. यांचं म्हणजे उत्पन्न दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा एक दहा टक्के जास्त उत्पन्न आहे.
अजून फिरवायचं ना.
आणि ही जी व्हरायटी आहे आपली तेरा झिरो झिरो सात, हिला तुर येत नाही.
हा हा.
हा, म्हणजे मॅच्युअर झाली तर तुर येत नाही. आणि अं, तिला सगळ्यात जास्त फुटवे पण आहे. ते फुटवे जास्त असल्यामुळे साईज जरा बारीक राहिली आणि हिचे फुटवे जरा मर्यादित आहे, त्याच्यामुळे साईज जाड आहे. आणि ही आपली पंधरा झिरो झिरो सहा ही शहाऐंशी सारखीच आहे, हिला वाढ जास्त आहे.
हे ए I rover आहे. हे फील्डमध्ये ऑटोमॅटिक फिरते. कुठं रोग, आळी आणि तण हे सगळं डिटेक्ट करते आणि डिटेक्ट करून स्क्रीनवरती दाखवते.
हे हायड्रोपोनिक्स टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या लावतो आणि एक्झॉटिक व्हेजिटेबल लावतो. हायड्रोपोनिक्स म्हणजे मातीविना शेती. कुठल्याही प्रकारची माती न यूज करता फक्त न्यूट्रिएंटचं पाणी वापरून त्याच्यावरती आपण शेती करतो. ही A shape N F T system आहे, न्यूट्रिएंट फिल्म टेक्नॉलॉजी. त्याच्यामध्ये आपण लेट्यूस आत्ता लावलेला आहे. लेट्यूस जो बर्गरमध्ये आणि सलाडमध्ये वापरला जातो. यामध्ये असं ओएसिसचा एक क्यूब असतो, त्याच्यामध्ये आपण रोपं तयार करतो आणि नंतर ह्या नेटपॉटमध्ये टाकून मेन सिस्टमला शिफ्ट करतो. याच्यामध्ये आपल्याला अं, कुठल्याही प्रकारची माती वगैरे यूज करावं लागत नाही आणि सगळं पाणी सर्क्युलेटरी सिस्टम असते. जे तुम्ही पाणी इनलेट करताय ते सगळं पाणी परत रिटर्न त्या टँकमध्ये जातं आणि तेच टँक परत अं, त्या टँकमधलंच पाणी परत रियूज केलं जातं. याच्यामध्ये zero percent wastage of water आहे आणि फर्टिलायझर्स आहे. कुठल्याही प्रकारचं पाणी वेस्ट होत नाही, खतं वेस्ट होत नाही. शंभर टक्के पाणी कन्झ्युम.
हे सेन्सर आहे, soil in seven in one soil sensor आहे. हा सात पॅरामीटर्स हे डिटेक्ट करतो सॉइलमधले. ह्युमिडिटी, टेम्परेचर वातावरणात किती आहे ते घेतो ते.
हा आणि हे सॉईल मधले ना?
असे हे सॉइलमधले घेतो.
N P K C P S.
मित्रांनो, शरद किंग व्हरायटी आहे आणि डाळिंब तर छोटे आहे. क्वालिटी डाळिंबाच्या सगळ्या व्हरायटी आहे इथे. भगवा, सुपर भगवा, शरद किंग एक नंबर. पण फळ सुद्धा विषय राहतोय आज कळलाय मला. गुलाबी वांगी सुद्धा येत आहे, शिवाय ढवळे फुलं येऊन. हे काटेरी झाड आहे का नाही?
एक्झॉटिक व्हेज फळ पिके म्हणजे ते हे असेल अरे सगळ्या लिची बिची ब्लूबेरी ब्लूबेरी त्याचे झाड आहे.
अरे आपल्या ब्लूबेरी सारखीच आहे.
हे सगळे हायब्रिड आहे क्रॉस आहे.
आत्ताशी दोन टक्के झालंय.
हम्म, काही
अरे ब्लूबेरीला मोकर मार्केट राहतं बँच.
मोकार दोन हजार रुपये किलो.
हा ना मग.
पण हे आपल्या व्हरायटी शेवग्याची सहा महिन्यात शेवग्याची शेंगा येते. तर याच्या सगळ्यांचे तुम्हाला रोपं बिपं भेटते. आदर्श फळ रोपवाटिका म्हणून त्याचा खाली नंबर देतात. मी बऱ्याच ठिकाणी फ्लेक्स दाखवलेला आहे, ते तुम्हाला नंबर भेटून जाईल. आणि हादगा म्हणून आहे, शेवग्यासारखी शेंग येते याला बी. बरंच नवीन नवीन पाहायला भेटतंय बुवा. काय रे ते
झाडू आहे, झाडू झाडू आहे.
झाडूच आहे काय?
हा झाडू बनवतोय बस.
खरं खरं का खोटं?
अरे खरं नाही पाय ना, हे समोर पाय ना.
ए झाडू झाड राहतं काय?
हा.
चला आता ऊस पाहू जाऊन कसा काय.
आता इथं आपण पाहू शकतो ए आय टेक्नॉलॉजीने आपण ऊसाचं उत्पन्न वाढवलेलं आहे. तर यामध्ये काय केलेलं आहे, वरती जे आहे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आहे, ते काय करतं आपल्याला हवामान, तापमान, आर्द्रता, पर्जन्यमान या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतात. हवामानातील बदल असतील त्यानुसार कोणती फवारणी आपण घेतली पाहिजे त्या गोष्टी ते आपल्याला सांगतात. त्यानंतर जर बघितलं तर हे खाली एन पी के सेन्सर आहे, नत्रस्फुरद.
एवढ्या छोट्या झाडाला नारळ आले, काय झाड आहे एवढं एवढंच.
ऑर्किड भारी.
तर हे ऑर्किड आहे, परदेशातलं फुलझाड आहे. ह्याच्यासाठी म्हणजे आपल्याला इथलं जे वातावरण आहे आणि माती आहे हे दोन्ही पण त्याला सूट होत नाही. त्यासाठी त्याला वातावरण कंट्रोल करण्यासाठी आपल्याला त्याला पॉलिहाऊसमध्ये लावावं लागते आणि माती.
बिना माती म्हणजे कोकोपीट पण नाही, नारळाच्या शेंड्यानं उगवलेलं ऑर्किड आहे. कारण आपल्याकडे माती तर सूट नाही होत त्यांना. पॉली हाऊसमध्ये एकदम भारी, रोपालाच भारी.
काय सिस्टम रोपाला का रे?
भरड धान्य दालन.
संग इथं आव संग इथं रामबाई राजाची संग इथं.
संगईत संगईत.
व्हाईट म्हणून पांढरा झेंडू. इकडे इंग्लिश झाड पा कसं आहे काकडीचं, एवढंच झाड येतंय. काकडी बा काकडी.
आता सर नर्सरी हे दोन रुपयाला आहे, पन्नास किलोमीटरपर्यंत मी दोन रुपये पोहोच देतो. त्याच्या पुढे असं
आपल्या कृषी विज्ञान केंद्राची नर्सरी हा. खालचं काय म्हणता तुम्ही? पिना का? ही पिना बाहेर नाही मागवतो आपण. तुम्हाला जर
टाकायचं मशीन द्राक्ष आणि डाळिंबाची.
खत टाकायचं.
हा टाकायचं आपण जेसीबीने कडे
मिक्स होणार तुम्हाला जसं पाहिजे तसं ॲडजस्टमेंट करायला हे
कमी टाकायचे, दाट टाकायचे का पातळ?
आला का?
पप्पी दे रे. या बाई पप्पी दे, पप्पी दे रे.
मुका मुका दे रे.
मुका घे.
मुका दे रे.
मुका घे रे भाऊ. सांग सांग तू सांग रे, तू सांग ना.
अरे लांबून आलो नाशिक करून घे.
मुका घ्यायला आलाय तू.
सोने पप्पी घे रे.
पप्पी घे सोने नीट.
परत एकदा सांग व्हिडिओ काढतो. पाय घे पुढं.
पाय पुढं.
पाय पुढं. दुसरा.
दुसरा दुसरा घे.
दुसरा घे पुढं.
घे दुसरा.
ऐक सोन्या. पंढरपुरी म्हैस नाही. हा ओ बाई, हा, वळू नाही. बाबो.
अरे ते हापूस आहे.
लय भारी गाय रे. छोटी होय. आहे का?
हॅलो.
ओ लोकल.
बोर.
सगळे हसायला लागलो, नानाला वाटलं पोरांनी काहीतरी घोळच केला.
एकात्मिक फार्मिंग, इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीम. दहा बाय दहाचा फार्म आहे. वरतीकडे सहा शेळ्या आहेत, ते बोर जातीच्या शेळ्या आहेत. खाली वीस कोंबड्या आहेत. कोंबड्यामध्ये कावेरी आणि वनराज कोंबडी. अं, कोंबडा आहे तो वनराज आहे आणि कोंबडी आहे ती कावेरी आहे. आणि खाली रेड जिलापी मासे येतात. आणि कोंब अं, शेळ्यांची जी विष्ठा असते ना, ते खाली पडणार, ते कोंबड्या खाणार. कोंबड्यांची विष्ठा खाली माशांना पडणार, ते मासे खाणार, त्याच्यावर ते जगतात. आणि खाली हा ऑक्सिजनचा पाईप आहे मासे जिवंत राहण्यासाठी.
अंदाज घ्या.
यांसाठी खायला प्यायला फुल.
गर्दीचा अंदाज घेऊ आणि त्यानुसार आपला स्वयंपाक.
लय तगडी नर्सरी आहे. हायड्रोपोनिकची मोठी नर्सरी आहे प्रोजेक्ट.
स्ट्रॉबेरी समोरची व्हर्टिकल स्ट्रॉबेरी बाय दिसली का?
वरती.
कुंड्यावर कुंड्या ठेवली.
हायड्रोपोनिक्स डायरेक्ट फक्त विषयच नाही. टोमॅटोच्या व्हरायटी आहेत बा, डायरेक्ट चाळीस फूट उंच जाणार व्हरायटी आहे, खतरनाक. म्हणजे वीस फूट उंच गेली का वरती, तिथून परत वीस फूट खाली आणताय. ट्रेप पाहून घ्या, खोड पाहून घ्या टोमॅटोच किती बारीक, म्हणजे डायरेक्ट याला आणि वाढती वेल राहतो ना आपला, फळ बिळ बा फक्त वरपर्यंत फळ लागते. आता हे तयार होऊ राहिली नर्सरी लय मोठी. इकडे ढोबळी मिरची म्हणजे कॅप्सिकम आपली लाल पिवळी डायरेक्ट एकदम भारी. सगळं कोकोपीट वगैरे इकडं. इथं व्हॅल्यू चेन म्हणजे कसं आपण भाजीपाला विकू शकतो सगळी माहिती आहे. याच्यानुसार चाललं पाहिजे फक्त. हायड्रोपोनिक नर्सरी त्याने इथे सगळ्या प्रकारचे म्हणजे सगळ्या टोटल नर्सरी आहे हायड्रोपोनिकची, टिश्यू कल्चरची, वेगवेगळ्या प्रकारचे नाही का आपण रोपं तयार करतो, व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशन, सगळ्या नर्सरी आहे इथे. आम्हाला एक इथेच परमिशन भेटली. इथे एका बाजूला चाळीस फूट उंच जाणार टोमॅटो आहे, म्हणजे खोडलंय बारीक आहे तुम्ही पाहिलंच असं. आणि इकडं कॅप्सिकम म्हणजे आपली ढोबळी मिरची लाल पिवळी एकदम बेस्ट. आणि हे बाई हायड्रोपोनिक फार्मिंगचं आहे, म्हणजे एक पाण्यावर शेती करते, पाणी हे सलाडमध्ये वापरायची, हे बरंच आहे, कोबी फ्लॉवर बिलवर सगळं लावित आहे, म्हणजे नाही का हायड्रोपोनिक एकदम बेस्ट आहे. शेततळे पण आहे आणि मला वाटतं सोलर युनिट आहे. या मोटरी बॅटरी मला वाटतं सोलरवर चालणार आहे. लाल चिलापी कमी काट्यावाले हे, म्हणजे खायला चांगले आहे का असं?
होणार आहे बायको कोण आहे ते बा.
काय ग?
अरे.
तर मित्रांनो, फायनली आपलं कृषी प्रदर्शन पूर्ण पाहून झाले. तिथं थोडा विषय झाला होता, त्याच्यामुळे आम्ही अर्धा तर नाही सोडलं, पण जवळजवळ आता तीन चार तास फिरायला लागले. आज शेवटचा दिवस असल्यामुळे काय आम्हाला गर्दी काय लागलीच नाही, त्याच्यामुळे पूर्ण पाहायला भेटले एकदम भारी. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आताच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद.